धुळे रेस्ट हाऊस कॅश प्रकरणावरून आमदार अनिल गोटे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा साधला. सिग्नल तोडला तरी यापेक्षा जास्त शिक्षा आणि दंडाची तरतूद असते. राज्य सरकार हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करतंय, मात्र आम्ही दडपू देणार नाही असा इशारा देखील गोटेंनी दिलाय. बातमी जळगावमधून. जळगावच्या पाचोरा तालुक्यातील ओझर आणि गिरड रस्त्याला जोडणारा गिरणा पूल शेवटच्या घटका मोजतोय. कठडे 4 वर्षांपासून पुरामध्ये वाहून गेल्यात. हा सर्वात जास्त रहदारीचा रस्ता आहे. मोठा अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाहीये. जीव मुठीत घेऊन या पुलावरून नागरिकांना प्रवास करावा लागतोय, मात्र तरी देखील प्रशासन याकडे लक्ष देताना दिसत नाहीये. जळगावमध्ये गेल्या 10 दिवसांमध्ये चांदीच्या दरात तब्बल 10,000 रुपयांची विक्रमी वाढ झाली आहे. यामुळे ग्राहकांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. आज एका दिवसात तब्बल 2,200 रुपयांनी वाढ होत चांदीने 1,08,000 रुपये प्रति किलो असा ऐतिहासिक टप्पा गाठलाय. धुळ्यात दूषित पाण्याचा पुरवठा झाल्याने अतिसाराची नागरिकांना लागण झाली आहे. तर गेल्या काही दिवसांपासून जवळपास 150 नागरिकांना अतिसाराची लागण झाली असून सद्यस्थितीमध्ये 30 रुग्ण उपचार घेत असून 2 रुग्णांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. जळगावच्या अमळनेरमध्ये साने गुरुजींच्या स्मारकासाठी 13 एकर जमीन घेण्यात आली आहे. मात्र शासनाच्या निधी अभावी त्याचं काम होणं अशक्य आहे. अखिल भारतीय संमेलनामध्ये शासनाने 25 कोटींच्या निधीची घोषणा केली होती, मात्र तो आजही मंत्रालयाच्या लाल फितीमध्येच अडकला आहे.